श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, लिखित नामजपाचा खूप फायदा होतो. एकदा करून तर बघा, सर्व चांगले व्हायला लागेल. मित्रांनो, तुम्ही कोणत्या देवावर विश्वास ठेवतात, कोणत्या देवाला मानतात, कोणत्या गुरुला मानतात हे तुम्ही ठरवायचं आहे. आणि कोणत्या देवाचा, कोणत्या गुरुचा नामजप तुम्ही करतात हे सुद्धा तुम्हाला माहीत हवं. उदाहरणार्थ, आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी आहोत, श्री स्वामी समर्थ महाराजांना मानतो, विश्वास ठेवतो, तर मग त्यांचा नामजप आपण कसा करतो? तर माळ घेऊन नामजप करतो. त्याचा तर खूप प्रभाव पडतोच, परंतु जर आपण नामजप लिखित स्वरूपाचा करू तर त्याचा अजून जास्त प्रभाव पडतो. ते कसं? तर जेव्हा आपण लिखित नामजप करतो, म्हणजे लिहून नामजप करतो, तेव्हा शब्द आपल्या मनात, आपल्या अंतरात्मेत जातात. आणि जेव्हा आपण लिहितो, समजा आपण लिहितो श्री स्वामी समर्थ, तेव्हा एक एक शब्दावर आपलं नीट लक्ष असतं. आणि जेव्हा आपण ते लिहितो तेव्हा आपलं पूर्ण शरीर, आपलं मन व्हायब्रेट होतं. आणि म्हणून लिखित नामजपाचा खूप जास्त फायदा असतो. आता लिखित नामजप कसं करायचं? तर जेव्हा आपल्याला निवांत वेळ असतो, आपण एक वही ठेवायची आपल्याजवळ स्पेशली नामजपासाठी, आणि त्या वहीमध्ये आपण सुरुवात करायची. मग तुम्ही ओम नमः शिवाय, राम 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 किंवा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे नामजप तुम्ही लिहू शकतात. म्हणजे एकच नामजप लिहायचं. आता कोणतं लिहायचं, कोणाचं नामजप करायचं हे तुम्ही ठरवायचं. आता उदाहरणार्थ आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं लिहायला सुरुवात करायची आणि ते रोज लिहित राहायचं. समजा आज तुम्ही ठरवलं की मी आज एक पान म्हणजे एक पेज लिहील, दुसऱ्या दिवशी दुसरं पान, तिसऱ्या दिवशी तिसरं पान, असं तुम्ही लिहित राहा, लिहित राहा. आणि काही दिवसानंतर जेव्हा आपली वही पूर्ण होते तेव्हा आपल्याला समजतं की आपण 1 लाख किंवा 10 लाख मंत्रजप केले. हे खूप चमत्कारी असतं मित्रांनो, कारण याच्यासोबत आपला नामजप सुद्धा होतो आणि अंतरात्म्यात, मनात सगळीकडे तो मंत्र संचारतो, त्याची शक्ती संचारते आणि आपलं जीवन हे सुखमय आणि शांतता पूर्ण होतं. समाधान, आपल्याला एक वेगळं समाधान मिळतं. तुम्ही करून बघा मित्रांनो, आणि केल्यानंतर काही दिवसांनी या व्हिडिओच्या खालीच कमेंट्समध्ये सांगा की तुमच्यावर काय प्रभाव पडला. नक्की एक वही ठेवा आणि रोज संध्याकाळी जेव्हा झोपण्याच्या आधी जेव्हा वेळ मिळेल तुम्हाला, समजा आपण जेव्हा झोपायला जातो तेव्हा काही ना काही थोडा वेळ असतो, अंथरुणात बसून आपण थोडा वेळ काही ना काही करतो, मोबाईल बघतो किंवा गप्पा मारतो. त्यापेक्षा आपण वही घ्यायची मस्त आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ लिहायला सुरुवात करायची. एक पान लिहायचं आणि मग झोपायला जायचं. रोज हे एक काम करा, करून बघा, चमत्कार नक्की होतो. श्री स्वामी समर्थ.